महोत्सवाचं आज आयोजन केलेलं आहे दोन दिवसीय तर या आयोजनाच्या निमित्त आपण बँची स्टॉल इथं लावलेले आहेत त्यामध्ये बारा कमर्शियल आणि सत्तर जे आजच्या शेतकऱ्यांना स्टॉल आपण दिलेले आहेत यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही युनिव्हर्टी काम केलेलं आहे धान्यामध्ये फळभाज्यांमध्ये पिकांमध्ये इतर पूरक उद्योगांमध्ये अशा सगळ्यांना आपण याच्यामध्ये स्टॉल दिलेले आहेत आणि त्याचसोबत ज्यांनी पायनेरिंग काम आपल्या जिल्ह्यामध्ये कृषीमध्ये केले आहे त्यांना पण त्याचा सत्कार पण या ठिकाणी केलेला आहे त्याचा उद्देश म्हणजे त्या लोकांनाही आपण एक प्रकारे प्रोत्साहन देतो आणि दुसरी गोष्ट त्यांचं उदाहरण आपण सगळ्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांसमोर ठेवत असतो जेणेकरून त्यांना पण प्रेरणा भेटेल आणि बाबा आपण पण असं काहीतरी करू शकतात तर हा एक याचा उद्देश आहे या निमित्ताने दोन दिवस याची विक्री पण शेतमालाची होईलच आणि वेगळे सेशन्स आपण ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये मग ॲग्री इनपुट कॉस्ट जे ॲग्री इनपुट जे आहे बायोलॉजिकल किंवा ऑर्गॅनिक स्वरूपाचे कसे करायचे रेशीम शेती आहे त्यानंतर एक्सपोर्टच्या संदर्भातले काही लेक्चर्स आहेत कार्बन क्रेडिट आहे असे वेगळे विषय आहेत आणि मला असं वाटतं की हे जे तज्ज्ञ आहेत यांचं मार्गदर्शन मिशिफनी सगळ्या शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल आणि आम जे इतर शासनाच्या योजना आहेत त्या योजना पण आम्ही आमचे जे रिसोर्स पर्सन्स आहेत जे पी एम ए फील्डमध्ये काम करतो आम्ही सगळ्या स्टॉलला विजिट त्यांना द्यायला आहे आणि बरेचसे लोकांनी चांगलं काम केले पण त्यांना माहीत नाही की स्कीम आहे या अशा त्यांचे प्रपोजल बनवून आपण त्यांना तो पी एम एफ फील्डचा लाभ पण देऊ शकतो पस्तीस टक्के सबसिडीचा तर हे पण आमचा एक उद्देश आहे जे शेत जे शेतकरी